तपोवनातून तुझ्या उमजली, तपोवनातून तुझ्या उमजली वीर अशी ही माती, मा जिजाऊने घडवली अतूट अशी ही नाती. अनंत वर्षाचा जो गुलामगिरीचा जो काळ होता त्याला लाथाडून स्वातंत्र्याची बीजं पेरणाऱ्या माझ्या छत्रपती शूरवीर आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊला प्रथम माझा मानाचा मुजरा. हे राज्य घडवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना देखील माझा मानाचा मुजरा. अनेक देश जिंकून महाराष्ट्र जिंकायला येणाऱ्या औरंगजेबाला, त्याला सुद्धा गुडघे टेकायला लावणारे माझे छत्रपती शूरवीर शंभूराजे यांना देखील मानाचा मुजरा. मित्रांनो, खरं तर आमचे हे गावकरी मंडळी आज अनेक ठिकाणी म्हणजे आपण जे व्हिडिओद्वारे हे प्रेम मिळते, अनेक गावाला गेलो मी, परंतु माझ्या गावकऱ्यांनी एवढा सत्कार समारंभ साजरा केला तर खूप छान वाटतंय. त्यांचं मनापासून आभार मानतो मी. आणि खरं तर माझ्या खांद्यावरती अजून काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा मला मिळाली. यांच्या स्वरूपात त्यांनी जे मला आज इथं समारंभ सत्कार जो केलाय, ते सत्कार झाल्यावर माझं थांबणं खरं तर अवघड आहे, कारण पुढे चालत राहणं एवढंच मला असं वाटतंय. तर एक गोष्ट मला सांगायचं मित्रांनो, की कसं आहे, ह्यात माझं कष्ट, माझं श्रेय मी जास्त मोलाचं मला समजत नाही, मी मानत नाही. ह्यात जे मला मिळालेलं यश आहे त्यात माझं सर्व श्रेय देतो की माझे सर्व माझे फॉलोअर्स असतील, माझे गावकरी असतील, माझे सर्व व्हिडिओ बघणारे सर्व असतील. तर एक गोष्ट सांगतो मला की एक हॉटेल असतं, एका हॉटेलामध्ये खूप अशी गर्दी पडलेली असते. मग तिथे एक गरीब माणूस असतो, एक भिकारी असतो, तो रोज त्या हॉटेलात येतो, जेवण करतो आणि निघून जातो, तो पैसेच देत नाही. मग तिथे ती भिकारी जे तसंच करतो, ती एक व्यक्ती रोज बघतो, एक साहेब असते, ती बघते बाबा ही पैसे देत नाही, जेवण करून निघून जाते. तर ती काय करते, मालकाला सांगते, मालक म्हणते ही एक माणूस आहे म्हणते, गरीब आहे, पण रोज येते तुमच्या हातावर गर्दीचं हे वेळ साधते आणि जेवण करतो, पैसे देतात, निघून जाते. तर तेव्हा ती मालक काय म्हणते, हसतोय. मग तो मालक काय म्हणते त्याला, काय तुमचं बरोबर आहे म्हणते, ही सगळी गोष्ट मला माहिती आहे म्हणते. मग ते म्हणते कसं काय माहिती आहे? तर मी ती तसं करत होता, रोज तू जेवण करतो म्हणून मी त्याच्या पाठीमागे गेलतो म्हणतोय. पण त्यानं एका देवळामध्ये गेला, देवळामध्ये जाऊन त्या देवाला प्रार्थना करत होता की देवा, या हॉटेलाचं मालकाचं हॉटेल ना भरपूर असं चालू दे आणि मला मात्र इथे जेवण फुकट मिळू दे. ते मालक म्हणते हे असं कसं काय? ते साहेब म्हणतोय. मग ते मालक म्हणते कारण एवढंच आहे म्हणतोय, माझं हॉटेल एवढं चालण्याचं कारण म्हणतोय माझं श्रेय, माझं काम, माझं कष्ट नाही म्हणते, हे अशा कळत नकळत लोकांचा ह्याच्या पाठीमागे माझा आशीर्वाद आहे. तर तसंच माझ्या पाठीमागे माझं किती श्रेय कष्ट आहे मला माहित आहे, तर तुमच्या सगळ्यांचा जो आशीर्वाद आहे पाठीमागे आहे माझ्या त्याप्रमाणे. तर खरंच जास्त काय नाही बोलणार, तर सर्वांनी सत्कार समारंभ माझा ठेवला. माझ्या गावकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर एकच आव्हान देतो की माझ्या कोंडी गावाचं नाव मी साता समुद्रापार नेण्याचं एवढं काम करेन. धन्यवाद.